सुखानो या, या सुखानो.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते माणूस घडवणारं शिक्षण हवं आणि आपल्यासमोर ठेवणार आहे ते स्वामी विवेकानंदांचे शिक्षणविषयक विचार. मंडळी, स्वामी विवेकानंदांना उणपुरं 39 वर्षांचं आयुष्य लाभलं होतं, पण एवढ्या अल्प आयुष्यात त्यांनी जे प्रचंड कार्य केलं ते सामान्य व्यक्तीला 2 जन्म घेतले तरी करणं कठीण आहे. वेदांचा आणि भारतीय संस्कृतीचा परिचय तर त्यांनी जगाला करून दिलाच, पण भारतीयांना सुद्धा तो सोप्या भाषेत नव्यानं करून दिला. त्यांचे तेजस्वी विचार ऐकून शिकागो इथल्या धर्म परिषदेत सगळेच पाश्चात्य धर्मप्रसारक अक्षरशः स्तिमित झाले. त्यांनी सांगितलं की सर्व धर्मांचं सार एकच आहे, कोणताही धर्म श्रेष्ठ नाही. असं सहज, सोपं आणि सुंदर तत्त्वज्ञान धर्माबद्दलचं आणि अशा प्रकारचे सुंदर विचार यापूर्वी कोणी व्यक्त केले नव्हते. जो तो आपलाच धर्म कसा श्रेष्ठ आहे हेच सांगत होता. म्हणून तर स्वामीजींचे विचार सगळ्यांनाच आकर्षित करून घेणारे ठरले. न्यूयॉर्क क्रिटिक या वर्तमानपत्रानं म्हटलं की स्वामीजी दैवी वक्तृत्वाचे धनी तर आहेतच, पण त्यांचे धीर गंभीर उद्गारसुद्धा त्यांच्या काषाय वस्त्रात शोभून दिसणाऱ्या तेजस्वी मुखमंडलाहून काही कमी आकर्षक नाहीत. मंडळी, ज्या काळात आजच्या इतकी वाहतुकीची साधनं नव्हती, अशा काळात स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण भारत भ्रमण केलं. जग तर त्यांनी पाहिलंच होतं, पण भारतातल्या लोकांची स्थिती नजरेखालून घातली. त्यांनी त्या काळात शिक्षणाबद्दल जे विचार मांडले ते आजही तितकेच उपयुक्त आहेत. काळ बदलला तरी त्यांची उपयोगिता तसूभरसुद्धा कमी झालेली नाही आहे.
परदेशात जाण्याआधी स्वामीजी भारत भ्रमण करत असताना 1892च्या सुमाराला बेळगावात हरिपद मिश्र यांच्याकडं उतरले होते. त्यावेळचा एक प्रसंग श्री हरिपद मिश्र यांनी सांगितला आहे, तो त्यांच्याच शब्दात मी तुम्हाला सांगतो. एक दिवस बोलण्याच्या भरात स्वामीजींनी पिकविक पेपर्स या कादंबरीतली 2-3 पानं पाठ म्हणून दाखवली. मी ती कादंबरी अनेकदा वाचली असल्यामुळे स्वामीजींनी म्हटलेला भाग कुठला आहे हे तेव्हाच माझ्या लक्षात आलं. स्वामीजींचं ते पाठांतर ऐकून मला मात्र खूपच आश्चर्य वाटलं. संन्यासी असूनही सामाजिक कादंबरीतला भाग यांना कसा काय पाठ झाला आणि ती कादंबरी त्यांनी बहुधा अनेकदा वाचली असावी असं मला वाटलं. त्यांनी ते पुस्तक किती वेळा वाचलं असं मी त्यांना विचारल्यावर ते म्हणाले, दोनदा. एकदा शाळेत असताना आणि 5-6 महिन्यापूर्वी आणखी एकदा. त्यांचं उत्तर ऐकून माझ्या आश्चर्याला सीमाच राहिली नाही. मी विचारलं, मग फक्त दोनदा वाचून एवढं सगळं तुमच्या लक्षात कसं राहिलं? आमच्या का नाही राहत? त्यावर स्वामीजींनी उत्तर दिलं, कोणतीही गोष्ट एकाग्र मनानं वाचावयास हवी. कोणत्याही अभ्यासात एकाग्रता ही हवीच. मंडळी, अशा रीतीनं एकाग्रतेचं महत्त्व स्वामी विवेकानंदांनी सांगितलं. एकाग्रता ही ज्ञानभांडार उघडू शकणारी एकमेव गुरुकिल्ली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. जगातले सगळे महत्त्वाचे शोध एकाग्रतेच्या जोरावरच लागले आहेत. म्हणून मुलांना लहानपणापासूनच मन एकाग्र कसं करावं याचं शिक्षण देणं आवश्यक आहे. आपल्या शरीराच्या सध्याच्या अवस्थेत आपलं मन इतस्ततः विखुरलेलं असतं आणि ते आपल्या शक्ती शेकडो गोष्टींमध्ये व्यर्थ खर्च करत असतं. आपले सारे विचार स्थिर करून ज्ञानप्राप्तीसाठी एखाद्या गोष्टीवर मन एकाग्र करण्याचा प्रयत्न जेव्हा आपण करतो तेव्हा शेकडो विचार, भावना अगदी आपल्या मनाविरुद्ध आपल्याला विचलित करून टाकतात. या सगळ्या प्रकारांना आळा घालून आपलं मन कसं ताब्यात आणावं याचं विवेचन त्यांनी आपल्या राजयोग या पुस्तकात केलेला आहे. त्यासाठी ध्यानाची सवय लावून घेण्याची आवश्यकता त्यांनी प्रतिपादन केली आहे. ध्यानाच्या अभ्यासानं मनाची एकाग्रता साध्य होते. एकाग्रता आणि स्मरणशक्तीत वाढ होण्यासाठी स्वामी विवेकानंदांनी विद्यार्थी दशेत ब्रह्मचर्य पालनाची आवश्यकता प्रतिपादन केली आहे. स्वामीजी म्हणतात, शिक्षण म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जे पूर्णत्व आधीचच विद्यमान आहे त्याचं प्रकटीकरण. ज्ञान माणसात अंतर्निहित असतंच, कोणतंच ज्ञान बाहेरून येत नाही. ज्ञानाचा प्रकाश पडला की बुद्धीवर असलेलं अज्ञानाचं आवरण दूर होतं. जेव्हा हे अज्ञानाचं पटल सावकाश दूर होतं तेव्हा आपण म्हणतो की आपण शिकत आहोत. ज्या मनुष्याच्या बाबतीत हा पडदा थोडा जास्त दूर होतो तो अधिक ज्ञानी, ज्याच्यावर हे पटल दाट तो अज्ञानी, आणि ज्याच्या बाबतीत हे पटल पूर्णपणे दूर झालेलं असतं तो पूर्ण ज्ञानी. सर्वज्ञ. मुलाला शिक्षण कसं द्यावं हे स्पष्ट करताना स्वामी एका वृक्षाचं उदाहरण देतात. जेव्हा आपण रोप लावतो तेव्हा जमीन किंचित भुसभुशीत करतो, कुंपण घालतो. त्या वाढणाऱ्या रोपाला फक्त पाणी, माती आणि हवा अशा गोष्टी देतो आणि तिथंच आपलं काम संपतं. रोपाला लागणाऱ्या साऱ्या गोष्टी ते आपोआप घेतं. त्या आत्मसात करून आपापल्या प्रकृतीनुसार ते वाढतं. हीच गोष्ट मुलांच्या बाबतीत सुद्धा लागू होते. मूल स्वतःच शिकतं, पण आपण मुलांना शिकवत आहोत या कल्पनेनं शिक्षक सारं काही बिघडवून टाकतो. सारं ज्ञान आतच वसत असतं, त्याला जागा करण्याचीच काय ती आवश्यकता. आणि शिक्षकाचं काम ते एवढंच, स्वतःचे हात, पाय, डोळे इत्यादींचा योग्य उपयोग करण्यासाठी बुद्धी चालवण्याचं शिक्षण देणं इतकंच मुलांच्या संबंधात आपल्याला करायचं असतं. मंडळी, आज पालकांमध्ये आपल्या मुलाला सगळ्या गोष्टी याव्यात, तो प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावा म्हणून स्पर्धा लागलेली आहे. आपल्या मुलानं परीक्षेत जास्तीत जास्त गुण मिळवावेत अशी पालकांची अपेक्षा असते. पण यातून मुलांच्या नैसर्गिक वाढीवर आपण अन्यायच करत असतो, नाही का? स्वामीजी या बाबतीत म्हणतात, गाढवाचा घोडा होईल अशा अपेक्षेनं गाढवाला बेदम मारणाऱ्या माणसाच्या पद्धतीप्रमाणे आपली शिक्षण पद्धती आहे. या अशा आपल्या शिक्षण पद्धतीला आपण एकदम रजा दिली पाहिजे.
आईबापांच्या सतत अवास्तव अधिकार गाजवण्यामुळे मुलांच्या स्वतंत्र वाढीला वावच मिळत नाही. आपणा प्रत्येकात ज्यांना तुष्टीसाठी वाव हवा असतो अशा अनंत प्रवृत्ती असतात. जबरदस्तीनं सुधारणेचा केलेला हा प्रयत्न सुधारणेतच अडथळा आणतो. सिंह होण्याच्या एखाद्याच्या मार्गात आपण जर धोंड आणली तर तो कोल्हा मात्र होईल. स्वातंत्र्य ही विकासाची पहिली अट आहे. आज विद्यार्थ्यांवर विविध विषयांचा आणि त्यातील माहितीचा भडीमार होतो आहे. त्याचीच परीक्षा घेतली जाते. यातच विद्यार्थ्यांची सगळी शक्ती खर्च होते. स्वामीजी म्हणतात, शिक्षण म्हणजे जन्मात कधी पचनी न पडणारं, डोक्यात निरंतर धुडगूस घालणारं आणि आपल्या मेंदूत ठासून भरलेलं माहितीचं भेंडोळं नव्हे. आपल्याला आवश्यकता आहे ती जीवन सुसंघटित करणाऱ्या, माणूस घडवणाऱ्या, शील बनवणाऱ्या विचारांची. तुम्ही असे फक्त पाचच विचार जर अगदी आत्मसात केले असतील, ते जर आपल्या जीवनात चारित्र्यात उतरवले असतील, तर सारा ग्रंथसंग्रह रटून कोळून पिऊन टाकणाऱ्या माणसापेक्षा तुम्ही खास सुशिक्षित आहात. शिक्षणाचा अर्थ नुसता माहितीचा संग्रह असाच जर असता तर मग ग्रंथसंग्रहालय जगातील सर्वात मोठे ज्ञानकोश ठरले असते. जे शिक्षण सामान्य समाजाला उपयोगी पडू शकत नाही, जे शिक्षण भूत दयाभाव चेतवू शकत नाही, जे शिक्षण सिंह पराक्रम उद्दीपित करू शकत नाही, ते शिक्षण या संज्ञेला कसं पात्र होईल? स्वामीजी म्हणतात, दिवसातून एकदा तरी स्वतःशी संवाद साधा. तसं केलं नाही तर जगातील एका चांगल्या व्यक्तीला भेटण्याची संधी तुम्ही गमवाल. तुमच्या विचारांप्रमाणे तुम्ही घडता. तुम्ही जर स्वतःला दुर्बल समजाल तर दुर्बल व्हाल आणि सामर्थ्यवान समजाल तर सामर्थ्यवान व्हाल. आपला स्वतःबद्दलचा विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आत्मविश्वास गमावाल तर सगळं काही गमावलं म्हणूनच समजा.
मंडळी, आज लोकांमध्ये जातींवरून, धर्मावरून भांडणं होत आहेत. लोक शिक्षित झालेत, पण त्यांना सुशिक्षित म्हणता येईल का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. माणूस हा इथून तिथून एकच आहे हे मुलांच्या मनावर बिंबवण्यात स्वातंत्र्य मिळून 75पेक्षा अधिक वर्ष झाली तरी आपली शिक्षण पद्धती अयशस्वी ठरली आहे. क्षुल्लक कारणावरून लोक एकमेकांच्या जीवावर उठत आहेत. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात की आपल्याला माणूस घडवणारं शिक्षण हवं आहे. साऱ्या शिक्षणाचं ध्येय माणूस निर्माण करणं हेच असलं पाहिजे. माणूस घडवणारा धर्म आपल्याला हवा आहे. म्हणून माणसं निर्माण करणारे सिद्धांत आपल्याला हवे आहेत. सर्व तऱ्हांनी माणूस निर्माण करणारं शिक्षण आपल्याला हवं आहे. मंडळी, मध्यंतरी माझ्या वाचनात व्हॉट्सअपवरती एक किस्सा आलेला होता. त्यामध्ये एक नातू आपल्या आजोबांना विचारतो, आजोबा, ज्या क्षेत्रात स्पर्धा नाही असं एखादं क्षेत्र आहे का हो करिअर करायला? यावर आजोबांनी दिलेलं उत्तर फार सुंदर आहे मंडळी. ते म्हणतात, बाळा, माणूस होण्याचा प्रयत्न कर, त्या क्षेत्रात अजिबात स्पर्धा नाही. आजच्या काळात तरुणांनी स्वामीजींचं चरित्र आणि विचार अभ्यासण्याची सर्वात जास्त गरज आहे. मंडळी, स्वामीजींचं चरित्र म्हणजे अखंड स्फूर्तीचा झरा, प्रेरणास्रोत आहे. एकदा एका शिष्यानं स्वामीजींना विचारलं की तुमच्यानंतर दुसरा विवेकानंद होईल का? त्यावर स्वामीजींनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले, तुमच्यापैकी प्रत्येक जण ठरवलं तर विवेकानंद होऊ शकतो. त्यासाठी आवश्यकता आहे ती मनाची एकाग्रता करण्याची, ज्ञानसाधना करण्याची, मानवतेची सेवा करण्याची इच्छा आपल्यामध्ये हवी, आपल्या कामावर श्रद्धा हवी, मनगटात सामर्थ्य हवं. स्वामीजी तरुणांना उपदेश करताना म्हणतात, माझ्या तरुण मित्रांनो, शक्तिशाली व्हा. हाच माझा तुम्हाला संदेश आहे. गीतेच्या अध्ययनापेक्षा फुटबॉल खेळून तुम्ही स्वर्गाच्या अधिक जवळ जाऊ शकाल. शरीरात अधिक शक्ती संचारेल तर कृष्णाच्या प्रचंड प्रतिभेचं आणि शक्तीचं आकलन केव्हाही अधिक चांगलं होऊ शकेल. शरीर सबळ आणि दृढ होऊन आपण मनुष्य आहोत असं जेव्हा तुम्हाला वाटू लागेल तेव्हाच तुम्हाला उपनिषदांचा अर्थ आणि आत्म्याचा महिमा चांगल्या अर्थानं कळू लागेल.
तर मंडळी, आज इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.